नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा जनसामान्यामध्ये आहे. महायुतीमध्ये फूट पडणार, महाविकास आघाडीला फायदा होणार अशी चर्चा ज्या नांदेडच्या जनसामान्यामध्ये होते आहे, नेमकं काय आहे तो प्रकार आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR, BPS मराठीचा हा विशेष भाग. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी पण केव्हा पण काही पण घडू शकतं. आपण पाहतोय महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती अनेक दिवसापासून राजकारणामध्ये उलथापालट आपल्याला पाहायला दिसत आहे. हा नेता त्या पक्षात गेला, तो नेता या पक्षात गेला, हा पक्ष फुटला, तो पक्ष फुटला, ही जी चर्चा आपण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ऐकलोत, याच्यामध्ये नांदेड जो जिल्हा आहे तो सुद्धा काय मागे राहिलेला नाही, नांदेड सुद्धा अग्रस्थानी आहे. आता आपण नांदेड जिल्ह्यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकापूर्वी जे काही होणार आहे त्या संदर्भात थोडंसं आपण चर्चा करूया. कारण आपण पाहिलं लोकसभा निवडणुका झाल्या, नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला. अशोकराव चव्हाण जरी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले असले तरी यात मात्र भाजपचा या ठिकाणी नुकसानच झालं. नांदेडच्या राजकारणाचा इतिहास जर पाहिला आपण तर कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांचं नेतृत्व लाभलेला जिल्हा म्हणून नांदेड जिल्ह्याची ओळख आहे. कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब हे देशाचे गृहमंत्री होते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा त्यांनी पद भूषवलेलं आहे. गांधी परिवाराशी अतिशय पारिवारिक संबंध असणारा हा परिवार म्हणजे चव्हाण परिवार आणि शंकरराव चव्हाणांचा हा परिवार. शंकरराव चव्हाण यांच्यानंतर आपण पाहिलं तर त्यांचा जो राजकीय वारसा आहे ते पुढे त्यांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण हे घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर आपण पाहिलं अशोकराव चव्हाण हे नांदेडच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. त्याचबरोबर त्यांचेच नातलग म्हणजे कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांचे जावई भास्करराव पाटील खतगावकर. भास्करराव पाटील खतगावकर यांचा सुद्धा नांदेडच्या राजकारणामध्ये खूप मोठा प्रभाव आहे. ते अशोकराव चव्हाण यांचे भाऊजी आहेत. त्याचबरोबर अशोकराव चव्हाण आणि भास्करराव पाटील खतगावकर शंकररावांच्या नंतर दोघंही एकत्रित निवडणुका लढवल्या. भास्करराव पाटील खतगावकर हे 3 वेळेस विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत. त्यावेळेस ते लोकसभेमध्ये सुद्धा 3 वेळेस या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, लोकसभेचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी केलेलं आहे. तेवढंच काय तर शरदचंद्र पवार साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी मंत्रिपदसुद्धा भूषवलेलं आहे. आणि भास्करराव पाटलांचा जो काही नांदेड जिल्ह्यावरती त्यांच्या राजकारणावर जो प्रभाव आहे तो जनसामान्यामध्ये त्यांची ओळख तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्यांचं काम पण तेवढंच आहे. अशोकराव चव्हाण ज्यावेळेस 2008ला आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये अतिरेकी हमला झाला. महाराष्ट्रामध्ये अतिरेकी हमला झाल्यानंतर त्यावेळेस जे तत्कालीन मुख्यमंत्री होते विलासरावजी देशमुख यांना त्या ठिकाणी राजीनामा द्यावा लागलं आणि त्या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेबांची वर्णी लागली. अशोकराव चव्हाणांकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद आलं. मग अशोकराव चव्हाण आणि भास्करराव पाटील हे यांची जो नांदेडमधली जी दोघं मिळून जे राजकारण करत होते ते खूप त्या ठिकाणी प्रेरणा घेण्याजोगं होतं. त्यावेळेस अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्री, भास्करराव पाटील खतगावकर हे नांदेड लोकसभेतून निवडणूक लढून त्या ठिकाणी ते लोकसभेचं नेतृत्व करत होते. दोघांच्यासुद्धा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे नांदेडचं राजकारण आणि नांदेडची राजकीय जे काही समीकरण होते जुळून आणत होते. पण आपण पाहिलं की नंतर आदर्श हा प्रकरण पुढे आलं. आदर्श प्रकरण पुढे आल्याकारणानं त्या ठिकाणी अशोकराव चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. मग पुढे 2014ला ज्यावेळेस लोकसभा निवडणुका होत्या त्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी भास्करराव पाटील खतगावकर यांना उमेदवारी देण्याऐवजी अशोकराव चव्हाण यांना त्यांनी उमेदवारी जाहीर केली. त्यावेळेस मात्र भास्करराव पाटील खतगावकर हे थोडेसे नाराज झाले, कारण त्यांच्या समर्थकामध्ये सुद्धा नाराजीचा सूर त्या ठिकाणी दिसून आला. कारण भास्करराव पाटील खतगावकर यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा प्रत्येकांना होती, परत एकदा ते लोकसभेत जातील अशी अपेक्षा प्रत्येकाला होती. पण सर्वीकडे चोहीकडे मोदी लाट होती. मोदी लाट असल्याकारणानं त्यावेळेस मात्र अशोकराव चव्हाणांना पक्षश्रेष्ठींनी संधी दिली. अशोकराव चव्हाण त्या ठिकाणी निवडून आले. पण त्या ठिकाणी भास्करराव पाटील खतगावकर हे नाराज आहेत ही सर्वत्र चर्चा असताना भास्करराव पाटील खतगावकर यांनी ठरवलं भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचं आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा एक चांगला नेता या ठिकाणून मिळाला, कारण अशोकरावला शह देणारे नेते म्हणून भास्करराव पाटलांची ओळख होती आणि त्याचाच फायदा भारतीय जनता पक्षाला होणार होता आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले. मग पुढे विधानसभा निवडणुका झाल्या. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला चांगलं यश या ठिकाणी मिळालं. मग ज्यावेळेस 2019ला लोकसभा निवडणुका होता त्यावेळेस मात्र या ठिकाणी भास्करराव पाटील खतगावकर हे त्यांच्याच मेहुण्याच्या विरोधामध्ये अशोकरावजी चव्हाण यांच्या विरोधामध्ये त्यांनी प्रचार केले आणि त्या ठिकाणी मात्र अशोकराव चव्हाण यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि त्या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर हे निवडून आले. आता पुढे 2019ला ज्यावेळेस विधानसभा निवडणुका होते त्यावेळेस मात्र भास्करराव पाटील खतगावकरांना त्यांच्या सूनबाईला नायगाव विधानसभेतून उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा होती आणि त्यांनी तसं कामसुद्धा त्या मतदारसंघात केलं होतं. तसं त्या ठिकाणी जनसामान्यामध्ये प्रचार पण त्यांनी केलेलं होतं, जनसंपर्क गाठीभेटी पण त्यांनी सुरू केल्या होत्या. पण त्या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षाने भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई मिनलताई पाटील खतगावकर यांच्या ऐवजी त्या ठिकाणी राजेश पवार यांना उमेदवारी दिली. त्यावेळेस मात्र भास्करराव पाटील खतगावकर भारतीय जनता पक्षाच्या या निर्णयामुळे नाराज होते, कारण त्यांना अपेक्षा होती की त्यांच्या सूनबाईला मिनलताई पाटील खतगावकर यांना उमेदवारी मिळेल, पण तसं झालं नाही. पुढे ज्यावेळेस निवडणुका झाल्यानंतर देगलूरला पोटनिवडणुकीला देगलूर मतदारसंघ पुढे गेलं. त्या पोटनिवडणुकीच्या काळामध्ये अशोकराव चव्हाण यांच्या प्रतिष्ठेची ती निवडणूक होती, कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीचा एका आमदाराचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालं होतं आणि या ठिकाणी परत एकदा महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी निवडून आणायचं होतं आणि त्यावेळेस नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अशोकराव चव्हाण यांच्याकडे होतं आणि त्यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठित होती. आपल्या मेवण्याच्या मदतीसाठी, त्यांच्या प्रतिष्ठेसाठी भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केले, कारण भास्करराव पाटील खतगावकर यांच्या बाजूनं तो मतदारसंघ त्यांच्या बाजूनं अशी चर्चासुद्धा त्या मतदारसंघात होती. कारण देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये भास्करराव पाटील खतगावकर यांचा प्रभाव अतिशय चांगला आहे, त्या ठिकाणी त्यांचा जनसंपर्क मोठा आहे आणि जो भास्करराव पाटील खतगावकर ज्या उमेदवाराला म्हणतील तो त्या ठिकाणी निवडून येतो अशी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा होती. त्यावेळेस मात्र भास्करराव पाटील खतगावकर हे काँग्रेस पक्षामध्ये गेले आणि काँग्रेस पक्षाचं पारडं जड झालं आणि त्या ठिकाणी जितेश अंतापूरकर हे अतिशय प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी निवडून आले. आणि पुढे मोठा राजकीय भूकंप झाला. 2024ची जी लोकसभा निवडणूक होती त्याच्यापूर्वी मोठा राजकीय भूकंपाला नांदेड जिल्हा समोर गेला, कारण अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पक्षामध्ये जातील असं कधीच कोणालाच वाटलेलं नव्हतं. पण अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले. त्याच दिवशी भास्करराव पाटील खतगावकर यांनी सुद्धा आपल्या घरी पत्रकार परिषद बोलवलं आणि त्यांनी त्या ठिकाणून जाहीर करून टाकलं, मी अशोकरावांसोबत आहे आणि मी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे असं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं. पण त्यांना अपेक्षा होती की यावेळेस लोकसभेला आपल्या सुनबाई मिनलताई पाटील खतगावकर यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळेल आणि त्यांनी तशी मागणीसुद्धा केलेली होती. मिनलताई खतगावकर यांनी देशाचे गृहमंत्री अमितजी शहा संभाजीनगरच्या ज्यावेळेस सभेला त्या ठिकाणी येणार होते त्यांची त्या ठिकाणी भेटसुद्धा घेतली होती आणि अपेक्षासुद्धा व्यक्त करून दाखवल्या होत्या. पण भारतीय जनता पक्षाने त्यांचे जे विद्यमान खासदार होते प्रतापराव पाटील चिखलीकर यांना त्यांनी डावलू शकले नाही, त्यांनाच परत एकदा त्या ठिकाणी संधी दिली. त्या ठिकाणी मात्र पूर्ण प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला उमेदवारी मिळाली नाही याचं मात्र त्यांना नाराजी होती आणि तो नाराजीचा सूर त्या ठिकाणी थोडंफार आपल्याला पाहायला मिळाला. पण पुढे त्यांना अपेक्षा आहे की नायगाव विधानसभा मतदारसंघात आपल्याला परत एकदा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी, भारतीय जनता पक्षाने आपल्या सुनबाईला म्हणजे मिनलताई पाटील खतगावकर यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्यांचा तसा सूर पण आहे. पण त्या ठिकाणची जर राजकीय परिस्थिती पाहिली तर तो खूप वेगळी आहे. त्या ठिकाणचे जे आमदार आहेत राजेश पवार हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांना डावलून त्या ठिकाणी मिनल पाटील खतगावकर यांना तिकीट देणे हे सुद्धा तेवढं सोपं नाही आहे आणि त्याचे खूप चान्सेस कमी आहेत. म्हणून त्या ठिकाणी मिनलताई खतगावकर यांना तिकीट मिळते की नाही याची सुद्धा शाश्वती भारतीय जनता पक्षाकडून भास्करराव पाटील खतगावकर यांच्या परिवाराला किंवा त्याच्या समर्थकाला नाही आहे. पण त्यांचा नाराजीचा सूर मात्र दिसून येत आहे. ते या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवणारच असा त्यांनी जाहीर केलेला आहे. पण आता महाविकास आघाडीला मात्र खूप मोठी संधी आहे, कारण आता भास्करराव पाटील खतगावकर यांना जर महाविकास आघाडीमध्ये जर सामावून घेतलं, महाविकास आघाडीमध्ये घेतलं तर खूप मोठा फायदा होणार आहे अशी सुद्धा त्या ठिकाणी चर्चा आहे. कारण नायगाव मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे, देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे, मुखेड मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे, नांदेड उत्तरमध्ये त्यांचा प्रभाव आहे. म्हणजे या ठिकाणचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे ते सहज निवडून येऊ शकतात अशी चर्चा मात्र त्या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी असं सुद्धा म्हटलं जातं की लवकरच जर भारतीय जनता पक्षाकडून जर संधी मिळाली नाही तर भास्करराव पाटील खतगावकर हे महाविकास आघाडीमध्ये जाऊ शकतात अशी चर्चा जनसामान्यामध्ये आहे. हा राजकीय भूकंप होणार का? या ठिकाणी महायुतीमध्ये फूट पडणार का? या ठिकाणी महाविकास आघाडीला त्याचा फायदा होणार का? हे मात्र येणारी 2024ची निवडणुकीमध्येच आपल्याला समजणार आहे. काय होणार काय नाही आपण सुद्धा लक्ष ठेवून आहोत, तुम्ही सुद्धा लक्ष ठेवून राहा. यानंतर परत तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येतो, तोपर्यंत इथंच थांबतो.